नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनीनो, विद्यार्थिनीनो आणि विद्यार्थ्यांनो, आज दहावीची परीक्षा आहे. आता तुम्ही परीक्षेला बसला असाल आणि पेपरसुद्धा लिहित असाल. मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो की दहावी परीक्षेचा अत्यंत उत्तम अशा प्रकारचा आपला आपल्याकडून पेपर लिहिलं जावं आणि जास्तीत जास्त मार्क आपण मिळवावं अशी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करीत आहे की आपण कुठल्याही प्रकारचा दडपण न घेता, कुठल्याही प्रकारचा तणाव न घेता मुक्त मनाने आणि मनसोक्त प्र इच्छाप्रमाणे आपण जे केलात अभ्यास त्या बाबतीमध्ये विचार करून सहज सोपा असा पेपर लिहावं असे या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर हा शिक्षण क्षेत्रातला पहिला टप्पा आहे. शिक्षण आपण शिकत असताना पहिला टप्पा दहावी, त्यानंतर कॉलेज, माध्यमिक कॉलेज, उच्च शिक्षक, डिग्री, पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएट असे अनेक आपल्याला कुठल्याही साईडला जाता येतं. सायन्स असो किंवा आपल्याला इंजिनिअरिंग असो किंवा आरोग्य ठिकाणी डॉक्टर असो किंवा त्याचबरोबर कले I P S असो, अशा अनेक ब साईडला जाण्यासाठी हा टप्पा आहे. पहिला टप्पा, हा टप्पा पहिला टप्पा पार करण्यासाठी आपण सर्वांनी यशस्वी व्हावं असे आहे तुळजाभवानी चरणी, सिद्धरामेश्वरा चरणी, मार्कंडे चरणी, आपले ग्रामदेव सिद्धरामेश्वर चरणी आणि सर्व देवदेवतांना मुख्यतः सरस्वती वात मातेला वंदन करतो की आपल्याला चांगलं पेपर जावं आणि जास्तीत जास्त मार्काने सर्वजण उत्तीर्ण व्हावं अशा ठिकाणी शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.